Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर चला, आज संडे, वाजले 12:30. मला जेवणाची तयारी करायची आहे. जेवणामध्ये मी आज बनवणार आहे, चिकन बनवणार आहे आणि मिस्टरांसाठी मटण बनवणार आहे. मुलांना चिकन, पाव किलो चिकन आणि पाव किलो कलेजी आणली. मी काय खाणार नाही आहे, तर मी काळे वाटाणे उकडून ठेवलेत, काळ्या वाटाण्याचं सांबार. आणि आज चिकनबरोबर ना चपाती, ना भाकरी, ना वडे, ना पुरी. आज मी करणार आहे मस्त गावच्यासारखे ढोसे आपले. आणि ढोसे म्हणजे आमच्या गावी पोळ्या, आंबोळ्या बोलतात, पोळ्या बोलतात, पण आम्ही पोळ्या बोलतो गावी कोकणामध्ये. तर आज मी आंबोळ्या करणार आहे मस्तपैकी चिकनबरोबर खाण्यासाठी. तर चला बघूया. मी तर काळ्या वाटाण्याचं सांबार आणि पिवळ्या बटाट्याची भाजी. बटाटे तर उकडून ठेवलेत. भाजी मी एकटीसाठी काय केली तर करेन, नाही तर नाही करेन मग. पण काळ्या वाटाण्याचं सांबार मी करणार आहे नक्की. आणि भात वगैरे लावून झालेलं आहे आपलं. तर चला, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं ढोशाचं पीठ आलेलं आहे मस्तपैकी. थोडं रात्री लेट मी लावलं, बाहेर गेली होती जरा, त्याच्यामुळे. इथे आंबे आपले. आणि आता वाटप आहे माझं थोडंसं थोडंसं मला काढावं लागणार, कारण हे बघा. आणि इथे मी आपले थोडेसे ना, छोटी एवढी एवढी वाटी असते ना आपली, त्याचे मी ही वाटी आपले काळे वाटाणे घेतलेले, रात्री भिजत घातलेले, त्याच्यात मीठ घातलेले आणि चार शिट्ट्या काढून हे असे उकडून घ्यायचे. हे बघा, मस्त एकदम चार शिट्ट्यांमध्ये, तीन शिट्ट्यांमध्ये पण छान शिजतात. रात्री ना आपण जेव्हा भिजवतो ना वाटाणे वगैरे कडधान्य, तेव्हा मीठ घालायचं तुम्ही. मग त्यामुळे ना पटकन आपले शिजतात आणि खाण्यासाठी पण टेस्ट छान लागते. तर चला, आपण सुरुवात करूया. आधी वाटप वगैरे काढून घेऊया. खोबरं वगैरे माझं ना किसलेलंच असतं फ्रीजमध्ये, मी किसूनच ठेवते. मी चिकन खाते सगळं, मच्छी वगैरे सगळं खाते, पण मी मटण नाही खात. पण काही कारणास्तव मी खात नाही आहे अजून हा मे महिना पूर्ण पूर्ण लास्ट लास्टपर्यंत. तर ते मी सांगेन तुम्हाला नंतर का नाही खाते. पण जे खातात त्यांना करून घालायला काही हरकत नाही आहे. तर सांगतेच तुम्हाला, माझे कारण 9 गुरुवार चालू आहे, त्याच्यामुळे मी खात नाही आहे. पण मुलांना वगैरे मी देते आहे. पण माझे आता मागच्या महिन्यापासून 9 गुरुवार चालू आहेत, पण तेव्हापासून मी केलं नव्हतं. फक्त ह्यांना ऑमलेट वगैरे असं करून देत होती. तर आता म्हटलं जाऊ दे, खूप दिवस झाले मुलांना करून दिलं नव्हतं, म्हणून म्हटलं देऊया चला करून मुलांना. माझा उपवास आहे, ते काय आम्ही काय बुधवारचं काय करत नाही, काय नाही, गुरुवार माझा असतो, पण मी खात नाही. जे खातात त्यांना करून द्यायला काय हरकत नाही आहे. त्यांचा आत्मा का मारा, त्यांना खायची इच्छा आहे ना, खाऊ दे.
त्याच्यात मी 7-8 पाकळ्या आपल्या लसूण टाकल्या आहेत आणि मी हे इथे एक गड्डा मी लसूणचा घेतलेला आहे बघा इथे. तर मी 7-8 मिरच्या, अर्धा 1 इंच म्हणजे एवढं, 1 इंच एवढं आलं घेतलेलं आहे आणि हे लसूण घेतले आहेत 10-15 आणि हे कोथिंबीरच्या काड्या आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता मिस्टर आहेत ना चिकन धुवून घेत आहेत, मी ते वाटण आता वाटून घेते आपला.
गरम पाणी टाकून धुवा नारकं.
कशाला?
म्हणजे जरा ते यूज पण आहे ना जरा कमी होतं ते थोडंसं. गरम पाणी केलं आहे मी. हे मी मोबाईल आहे ना, मी असंच ठेवते. आता यांना सांगितलं मी, मिस्टरना धुवून गेलं आहे बघा. तोपर्यंत म्हटलं मी वाटण वाटून घेते. हे बकऱ्याचं मटण आहे. इथे ते छोट्या ह्याच्यामध्ये बघा हे, आणि हे चिकन आहे. चिकन आणि कलेजी मुलांना आवडते. बोनलेस चिकन आणले, त्यांना हाडं आवडत नाही. त्याच्यात जरा गरम पाणी टाकते, म्हणजे जरा थोडं गरम पाण्याने ना चिकनचा जो वास असतो ना आपला यूज वास, तो निघून जातो सगळा. त्यांना म्हटलं साफ करून घ्या, तोपर्यंत मी मिक्सर लावते. इथे बघा मॅरिनेशन करून घेते. दही टाकते, कारण मी टमॅटो नाही टाकणार आहे, दहीच मग, नाही तर मग ते आंबट होतं खूप.
मटणात टमाटे टाकतो, मग ते मी टाकतो.
ते तुम्ही नंतर टाका मटणात टमाटर. थोडंसं मीठ. आता याच्यात मसाले टाकते.
बाबू, इकडे ये. ए सोनू, ये.
हो, चला.
हा,
उशीर काय, तिला पाणी आहे ना खाली, बेसिंगच्या खाली ठेवलंय. हे बेडगी आणि काश्मीरी मिरचीचं लाल मिरची पावडर येऊन मॅरिनेशन करा, मी हात नाही टाकणार त्याच्यात.
ते सगळं टाक ना. हा.
एक एक चमचा टाकलाय मी इथे. हे आपलं घरगुती आहे आणि घरगुती मालवणी मसाला आपला. इथे मी 2 चमचे टाकून घेते, इथे 1.5 चमचा. ही पाव किलो कलेजी आणि पाव किलो आपलं हे आहे, चिकन आहे. तर इथे आता आपला हा चिकन मसाला थोडासा मॅरिनेशनसाठी, मीठ वगैरे मी टाकलेलं आहे.
छान थोडंसं.
ही आत्ता उठली.
झोपू दे तिला, एसी लावून दिलं की झोपू दे.
एसी पाहिजे.
हा.
हा, एसी पाहिजे झोपायला.
मग त्या लोकांना पर्शियन मांजरला एसीच लागतो, ते एसी.
हा बाबू.
इथे आपला हा मटनमध्ये मटन मसाला टाकते.
सगळा टाक, सगळा टाक.
एवढं नको, मोठं पॅकेट आहे हे, उगाचच काहीतरी कडू होईल ना जास्त मसाले टाकले तर.
नको.
अजून हळद टाकायची.
बाबू, टाइम आहे अजून तुला मम खायला. हं? मम खायला.
जास्त पण आपले गरम मसाले वगैरे आणि जास्त टाकायचे नाही, तर मग ते कसं कडू होतं.
हं? काय यार, माझी जमपुरी.
चला हो, मिक्स करून घ्या, तिला नंतर ठेवा ना.
हा, ते सर्व टाक ना.
मला माझं पण जेवण करायचं आहे, उशीर होईल ना. इथे ही मी जे अद्रक लसूण वगैरे का गरम मसाला सगळा भाजून घेतला होता ना, तो इथे मी हे करते.
तुझं तिथलं आवर, मग मी जातो ना. ते डब्याची ढाकणं व्यवस्थित. झालं सर्व?
ओके, हां झालं आता सगळं. हे दही वगैरे मी सगळं टाकलं आहे. मॅरिनेशन करून द्या आधी पहिल्यांदा ह्याला हात बघा. हे बघा, मॅरिनेशन करून इकडे यांना फोडणीला द्यायला सांगते. देताल फोडणीला?
तिकडची तयारी तर कर ना.
तिकडचं झालंय वाटण माझं, फक्त मला काळे वाटाणे वाटायचे. ते वरचा टोप काढावा लागेल ना, चिकनचा आहे तो त्याच्यात. आणि मटनला तो तर हां, मीठ वगैरे घातले मी.
मीठ घातला काय?
नंतर तुम्ही लोक टेस्ट वगैरे करून नंतर मग पाहिजे तसं मीठ टाका. मी टाकेन, पण तुम्ही नंतर बघा. आजची दोन्ही रेसिपी मिस्टर करणार आहेत, ते पण हे करा. टाका ना कुकरला हे करून. थोडंसं मी इथे तूप टाकते. टाका टाका पूर्ण तेवढं टाका ना, मग टेस्ट चांगली येते हो.
बस झालं. नको जास्त.
हां, आणि इथे
जास्त नको ऑइल.
इथे ऑइल टाकलं आहे.
कढीपत्ता.
कढीपत्ता फ्रीजमध्ये डब्बा, कढीपत्ता इकडे.
तेजपत्ता. कशात आहे?
मी हे एवढा चिकनला घाला थोडा. आता गेला की गावी तेजपत्ता आणायला पाहिजे.
पूर्ण टाकू ना?
आधी कढीपत्ता हां.
नाही, कढीपत्ता हां.
कांदा एवढा लागणार, एवढा नका फोडणीला घालू, कांदा जास्त फोडणीला नाही घालू. बस झालं, बस झालं.
आता मटण फोडणीला घालतायत मिस्टर. हे बघा. चमचा तिथे हे तो घ्या, ते बघा तिथला घ्या, तो तो घ्या. हे ढवळा.
हिंग टाक ना थोडा.
हिंग टाका, थोडासा टाका. हां. यांना असे अख्खे टमाटर हवे. चिकनमध्ये नका घालू टमाटर. मी यांनाच सांगते मटण करायला, कारण मी मटण खात नाही. करून देते असं, म्हणजे कधी नसतील घरात तर करून देते, असले की करायचं त्यांनी. कारण मी चिकन मटण वगैरे धुवायचं म्हणजे थोडंसं मला टेन्शन येतं. गरम पाणी आहे, गरम पाणी घ्या. आधी चांगलं येऊ दे.
असं कुठून घातले?
आता इथे जरा वाफ येण्यासाठी ठेवलं.
हे झालेलं आहे. छान एकदम.
आवाज नका करू, कुकरला सरई पडते.
पाणी टाकू आता?
हां टाका. हे गरम पाणी केलं इथे मी, गरम पाणी टाका तुम्हाला जेवढं. वाटण टाका.
एक मिनिट आधी हे.
हा पहिलं पाणी टाकून घ्या, दाखवतो. 8-9 शिट्ट्या काढायच्या आहेत. हे बघा,
अरे खिमा बनवून ठेव ना ते.
वाटप येणार ना नारकर त्याच्यात. ह्याला मटण शिजायला उशीर लागतो, चिकन शिजतं लवकर.
हे बघ. आता ह्याला चमचा दुसरा द्यावा लागेल.
आधी मिक्स करा ते.
हा मग
आता हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे बघा. मिक्स करा आधी, मिक्स करा आणि नंतर बघा तुम्हाला.
बस.
आणि ह्या गॅसवर ठेवा कुकर, म्हणजे तिकडे चिकन फोडणीला घालतात.
पाणी घाल. घाल घाल, बस, ओके.
चांगलं एक उकळी येऊ दे व्यवस्थित. वाटण लागेल मला वाटतं नरकं.
नको.
नको ना?
ते वाटण
एक उकळी आली की थोडासा मटण मसाला टाका. मगाशी मी
आता तिकडे ठेव.
हां, एक उकळी येऊ दे इथे ह्या गॅसवर.
बस.
आता मटण मसाला वगैरे हे बघा टाकून घेतलं आहे. जास्त गरमीचं तिखट खाऊ नका, ह्यांना खूप तिखट आवडतं. उगाचच काहीतरी करू नका तिखट. तुम्हीच खाणार आहात, मला माहीत नाही. हां, ह्याचं आता मी कुकरला झाकण लावून 8-9 शिट्ट्या काढून घेते, मग तोपर्यंत ते चिकन तिकडे फोडणीला घालतील. तूप टाकलं आहे चिकन, जरासं तूप आणि तेल, एक चमचा ते तूप आणि एक चमचा आपला थोडंसं तेल टाकून, जरा तूप टाकलं ना की चिकनला मटनला वगैरे टेस्ट ना छान येते.
तेल दे. कढीपत्ता कुठे ठेवला?
सगळं ठेवलं आहे बघा. इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे, इथे मटण ठेवलं आहे.
ते कशाला ठेवलं? ते काय बनवलं?
ते मला काळ्या वाटाण्याचं सांबार बनवायचं आहे ते.
तेजपत्ता होता रे.
नाही हो, संपलं आता. गावी गेलेत की आणायला पाहिजे तेजपत्ता. पहिला काढा आधी, तिथेच वाळून आणता येईल गावाला खळ्यामध्ये. हवा सुटली, कुठेतरी पाऊस पडतोय. मुंबईत पाऊस पडला पाहिजे, बरं होईल.
हा घेऊ.
नको नको, त्यांना तो नका घेऊ. पोरं आमची खाणार नाहीत मटणाच्या ह्याचा चमचा लागला तर, समजलं तर. आता
व्हेज बनवलं.
हां, वेगळं नाही केलं, तुम्हीच दोघं तर खाणार आहात ना. आता चिकन वगैरे इथे टाकून घेतलेलं आहे. चांगलं तेलात परतून ताटामध्ये पाणी ठेवा जरा, म्हणजे ते नळाचंच पाणी घ्या थंड, हे गरम घेऊ नका. गरम नंतर लास्टला टाकता येईल.
आता इथे पाणी ठेवलेलं आहे वाफ येण्यासाठी. जरा वाफ, जरा चिकन वाफेवर शिजलं की नंतर मग गरम पाणी टाकणार शिजण्यासाठी.
आजचं चिकन मस्त झालं.
तुम्ही केलात ना म्हणून. शिजलं काय?
मग हे काय काम वाटप घालायचं.
वाटप घाला, ते घाला, घाला घाला, सगळं घाला, लागणार तेवढं. पाणी गरम झालं. आधी त्याच्यात बुडू नका चमचा, आधी इकडे ठेवा, वाटप लागेल ना. आहे ना अजून वाटप?
नाही, बस झालं तेवढं.
आधी बघा तुम्ही, मिक्स तरी करा. तुम्ही जास्त तिखट बनवता ना म्हणून मला लक्ष द्यावं लागतं. ते पोरगे खाणार नाहीत.
अगोदरच पोरगे खाणार नाही.
हां, असेच ते लोक चिकन खायला कंटाळा करतात. बघा हे ना गाईज, ह्याच्यामध्ये ना चिकन कमी आणि कलेजी जास्त आहे. ती मुलं आहेत ना, चिकनच्या दोन फोडी घेणार आणि कलेजी खाणार, अशी आहेत ती. म्हणून मी जास्त आम्ही चिकन नाही आणत. त्यांना अंडी वगैरे असं आवडतात त्यांना. मच्छीमध्ये पण ते लोक सुरमई वगैरे हेच खाणार, फ्राय वगैरे, दोन्ही पण मुलं. मी आज डोसे बनवते. आज चपात्या, जसं मी व्हिडिओमध्ये पहिली बोललेली ना तुम्हाला की आज म्हटलं डोसे बनवणार आहे. थोडंसं हे भिडं बोलतात ह्याला, आम्ही कोकणामध्ये ह्याला भिडं बोलतो, इकडे नेरल्याचा तवा वगैरे बोलतात, भिड्याचा तवा बोलतात, पण आम्ही ह्याला भिडं बोलतो. तर हे कोकणात ना प्रत्येकांच्या घरी तुम्हाला गावोगावी दिसणार. आणि जेवढे पण आम्ही ते शहरात आहेत मालवणी लोक, कोकणी, तर आमच्याकडे सगळ्यांकडे ही भिड्याची कढई आणि हे असणारच असणार. तर इथे मी थोडंसं तेल लावून घेतलं, जरासं मिठाचं पाणी.
मस्तपैकी. तुम्ही जाड पण काढू शकता. जाड काढले की त्याला आंबोळ्या बोलतात, पण मला जाड आवडतात चहाबरोबर वगैरे आणि चटणीबरोबर खाण्यासाठी. पण आमच्या मुलांना ना पातळच लागतात, तर मी पातळच बनवते. छान. मी फक्त किती आपले छोटे पेले असतात ना, मी तुम्हाला दाखवते मापाचा पेला माझा. मी ना हे 5 पेले ना तांदूळ घेतले होते आणि ह्याच पेल्याने 2 पेले मी उडदाची डाळ घेतलेली आणि 1 चमचा टेबलस्पून मेथी टाकलेली आणि थोडासा भात होता माझा दुपारचा, तर तो मी हे केलेला. भात नसेल तुमच्याकडे तर वाटायच्या आधी ना 5-10 मिनटं आपण पोहे धुवून भिजत घालायचे आणि मग ते पोहे टाकलात ना तरी पण छान होते असे लुसलुशीत. हे बघा असे मस्तपैकी. आणि थोडंसं असं ना याला पाण्याचं हे लावायचं, म्हणजे कसे आपले छान होतात, असे मऊ राहतात असे, म्हणजे तुम्हाला मऊ जर पाहिजे असतील तर. एकदा तेल आणि लावून घ्यायचं, मिठाचं पाणी मारून घ्यायचं, म्हणजे 2-4 झाले की मग परत तसं करायचं. म्हणजे सारखं सारखं आपण तेल आणि मिठाचं पाणी टाकायचं नाही. असे करून डोसे करायचे, मग छान असे ते असे निघतात डोसे मस्तपैकी. सकाळी मी थोडे नाश्त्याला पण करणार होती, पण कसं मी काल ना पीठ लेट थोडंसं हे केलेलं, जसं बोलली की मी बाहेर गेली होती जरा कामानिमित्त, तर त्याच्यामुळे मला ना रात्री ना 9-9:30 झाले वाटायला. आणि थोडंसं म्हणजे उलट्या बाजूने पण आपण शेकून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सगळे डोसे करते. एक दिवस मी स्पेशल तुम्हाला डोशांची रेसिपी दाखवीन. तर हे बघा आजचं जेवण डोसे आणि हे आपलं चिकन. मुलं मटण नाही खात नाही म्हणून त्यांना चिकन आणि कोशिंबीर, इथे आपली बाजूला लिंबाची फोड आणि भात एवढा. तर सर्वांनी जेवायला या. हे बघा, जा जेवायला घे जा तू, मी नंतर जेवते. हे बघा माझं साधं सिंपल.
माझं साधं सिंपल, मी माझी ती शेंग बटाट्याची भाजी उरलेली ना रात्रीची, आता मला कंटाळा आला करायला, 3:30 होऊन गेले. तर थोडासा भात आणि 2 डोसे घेतलेत आणि भाजी. तर एवढं माझं आजचं जेवण व्हेज. आणि थोडीशी कोशिंबीर लावते इथे, हे बघा कोशिंबीर. आज मिस्टर मदत करतायत बघा, त्यांच्या आवडीचं जेवण बनवलं ना मटण. हे बघा, असं ना तुमच्या मिस्टरांना वगैरे जे जे त्यांच्या आवडीचं आहे ते ना ते करून घाला, म्हणजे हे लोक आपल्याला अशी हेल्प करतात. असं इमोशन प्रेमाने त्यांना ब्लॅकमेल करायचं. तर चला आता मी डोश्यांचं ठेवले बंद केले. छोट्याला नको झाले डोसे, तो रिसॉर्टला गेलेला, तो बोलला नको आहे मम्मी. मेहंदी पण लावायची केसाला, कधी लावलेली, 1 महिना होऊन गेला. काल मेहंदीच नाही मिळाली मला मेडिकलमध्ये ना. तर आता हां जेवणच घेते. तर आता मी हा व्हिडिओ संपवते येते. तुम्हाला मी मालवणी पद्धतीचं जेवण सगळं दाखवलं, म्हणजे पूर्ण वाटप वगैरे सगळं कसं करायचं की काय ते वगैरे सगळं दाखवलं. मटण पण दाखवलं आणि चिकन पण दाखवलं. ह्याच्या आधी पण तुम्हाला दाखवलेलं, पण मी हा व्लॉग बनवला आहे. तर माझा असा प्रयत्न हां देऊन टाका. माझा असा प्रयत्न आहे की म्हटलं ब्लॉग करूया म्हटलं, म्हणून स्टार्ट केला आहे. मी मागे पण तुम्हाला बोललेली, पण का कोणास ठाऊक म्हणजे असं थोडंसं मनामध्ये हे वाटतं की करू की नको, करू की नको, म्हणून बघूया आजपासून स्टार्ट केलं आहे. आता उद्या मी कुठला व्हिडिओ टाकते ते समजेल. आता उद्या ठरवीन मी कुठला काय करायचं आहे ते, तर मी तुम्हाला दाखवते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तर चला हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आणि जे कोणी नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट आणि करा. असेच माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. अजून थोड्या दिवसांनी आम्ही कोकणात जाणार आहोत, तर कोकणातले पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवीन, तिकडचे पण. तर चला सर्वांना बाय बाय.